नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नांदेड ते घुमान व्हाया शिमला – महाराष्ट्र व पंजाबमधील सांस्कृतिक ऋणानुबंध जपणारी घुमान यात्रा. यंदाची अकरावी यात्रा सत्तावीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर. महाराष्ट्र आणि पंजाब यांच्यातील ऐतिहासिक व आध्यात्मिक ऋणानुबंध अधिक बळटक बळकट करणारी संत नामदेव घुमान यात्रा यंदा अकराव्या वर्षात पदार्पण करत आहे. नानकसाई फाउंडेशनच्या वतीने आयोजित ही यात्रा सत्तावीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भव्यतेने संपन्न होणार आहे. यात्रेची प्रमुख उद्दिष्ट: संत नामदेव महाराजांच्या विचारांचा प्रचार व प्रसार, महाराष्ट्र पंजाबमधील बंधुत्व वृद्धिंगत करणे आणि राष्ट्रीय एकात्मतेला चालना देणे, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, दिल्ली येथील प्रसिद्ध धार्मिक व ऐतिहासिक स्थळांचे दर्शन करणे यात्रेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रमुख वैशिष्ट्ये: संत नामदेव महाराजांची कर्मभूमी घुमान पंजाब येथे नतमस्तक होणे, तसेच पंजाब, हिमाचल प्रदेश, दिल्ली, हरियाणा राज्यातील प्रमुख ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांना भेटी देण्यात येणार आहेत. दिल्ली, शिमला, चंदीगड, अमृतसर, भटिंडा, वाघा बॉर्डर, कुरुक्षेत्र, नैनादेवी शक्तिपीठ, कार्तिक स्वामी, आनंदपूर साहेब, फत्तेगड साहेब, भाकरा नांगल धरण, भद्रकाली माता मंदिर, पानिपत, जालियनवाला बाग, बस्सी पठाणा, लवकुश जन्मभूमी आणि श्री क्षेत्र घुमान या स्थळांच्या यावर्षीच्या यात्रेत समावेश राहणार आहे. राष्ट्रभक्तीचा अनुभव, परिवारासह प्रवासासाठी योग्य, आध्यात्मिक व पर्यटनाचा संगम, पंजाबी मेहमाननवाजी व संस्कृतीचा प्रत्यक्ष अनुभव देणारी कौटुंबिक सहलीत सहभागी होण्यासाठी त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन नानकभाई नानकसाई फाउंडेशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बोकारे, संपर्क क्रमांक नऊ आठ दोन तीन दोन सहा शून्य शून्य सात तीन यांनी केलं आहे. भक्ती, संस्कृती, राष्ट्रभक्ती आणि निसर्ग सौंदर्याचा संगम अनुभवण्यासाठी या वर्षाची घुमान यात्रा नक्कीच आनंदवारी ठरणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, नांदेड.
सगळ्यांना माझा आवाज आला असेल, सगळ्यांनी कृपया इकडे यावे. घुमान यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे की कृपया आपण समोर यावे, कारण आवाज पुन्हा.
हमारी कार का वहाँ आगे से मोड़ ली चौक से। हमारी वहाँ मतलब।